लागेल आणि आम्ही राजकारणात आलो तर आम्हाला नावं ठेवू नका.
माझं जरांगे पाटलांना फार अगोदरपासूनच म्हणणं होतं की त्यांनी निवडणुका लढल्या पाहिजेत आणि हा त्यांनी जर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला घेतला असेल तर त्यांच्या लढ्यासाठी तो फार चांगला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
पण त्यांनी हेही म्हटलंय की आम्हाला नावं ठेवू नका. पुढचं
ते नावं कशाला ठेवले कोणी? त्यांचा त्यांची चळवळ आहे, मागणीच आहे. काही जण डिफर होतील, काही जण सपोर्ट करतील, त्याच्यामुळे नावं ठेवण्याचा भाग नाही आहे. त्यांनी लढावं, माझं म्हणणं असं आहे, पूर्णपणे लढावं.
तर वंचित त्यांच्यासोबत जायचा काही विचार करेल?
म्हणजे आत्ताच्या स्टेजमध्ये नाही, ते आम्ही ऑपोजिट कॅम्पमध्ये आहोत, त्याच्यामुळे आता जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
येत्या विधानसभेमध्ये वंचितची काय भूमिका राहणार आहे? देवाभावावर का?
ते आमचे हे उद्या संपल्यानंतर मग आम्ही बसणार आहोत.
तर संजय राऊतांनी असंही म्हटलंय की ॲडव्होकेट आंबेडकरांना कायद्याचा अभ्यास करावा लागेल, कारण टाडा हा कायदा बऱ्याच दिवसाआधीच रद्द झाला आहे, तो त्यांनी राज ठाकरेंवर लावायचं सजेशन.
मला ज्ञान शिकवल्याबद्दल मी संजय राऊत यांचे आभार मानतो.